शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या निवृत्तीवेतन प्रकरणासंदर्भामध्ये महाराष्ट्र शासन यांच्या उच्च तंत्र शिक्षण विभाग यानं 17 फेब्रुवारी 2025 रोजी एक शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. हा शासन निर्णय नेमका काय आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा मित्रांनो, नेमका GR काय आहे, कशाच्या संदर्भामध्ये आहे? तर बघा, वित्त विभागाच्या निर्देशानुसार HTE सेवार्थ प्रणालीचे विकसन आणि देखभाल करण्याची जबाबदारी महा IT यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. HTE सेवार्थ प्रणाली ही उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या अनुदानित महाविद्यालयातील तसेच अकृषी विद्यापीठातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या वेतनासाठी कस्टमाइज्ड सेवार्थ प्रणाली आहे. या प्रणालीच्या विकसन आणि देखभालीचे काम उपरोक्त संदर्भाधीन क्रमांक 5 येथील आदेशान्वये महा IT यांच्याकडे दिनांक 1/4/2024 ते दिनांक 31/3/2025 या कालासाठी सोपविण्यात आलेले आहे. सदर HTE सेवार्थ प्रणालीतील त्रुटींचे निराकरण करून नवीन आवृत्ती कार्यान्वित करून या प्रणालीमध्ये या विभागाच्या अधीनस्थ राज्यातील अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याचे निवृत्तीवेतन प्रकरणे माननीय महालेखापाल यांना ऑनलाईन पद्धतीने सादर करण्यासाठी प्रणाली पोर्टल विकसित करण्याचे काम महा IT यांना देण्याची बाब शासना विचाराधीन होती. HTE सेवार्थ प्रणालीची नवीन आवृत्ती कार्यान्वित करण्यास तसेच या विभागाच्या अधीनस्थ राज्यातील अशासकीय अनुदानित महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन प्रकरणे माननीय महालेखापाल यांना ऑनलाईन पद्धतीने सादर करण्यासाठी प्रणाली पोर्टल विकसित करण्यासाठी एक प्रोजेक्ट लीड व एक सॉफ्टवेअर टेस्टर असे तांत्रिक मनुष्यबळ उपलब्ध करून घेण्यास व प्रणालीच्या सुरक्षा परिरक्षकास तसेच सदर बाबीवर उद्भवणारा खर्च रुपये 34.40 लक्ष एवढ्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. सदर आदेश हे दिनांक 1/3/2025 ते 25/2/2026 या कालावधीसाठी लागू असतील. सदर शासन निर्णय जर आपल्याला पाहायचा असेल तर हा निर्णय 2025-02-17 1205 43 1208 या संकेत स्थळावरती आपल्याला पाहता येईल.